नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्याकडे कोण किती लक्ष देते हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. सरकारनं ज्यावेळेस स्थापन करायची होती किंवा सरकार बनायचं होतं त्यावेळेला प्रत्येकाने येऊन आश्वासन दिलं की आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांसाठी हे करू, शेतकऱ्यांसाठी ते करू. हे सगळ्या गोष्टी जरी असल्या, शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणू, शे शेतकऱ्यांची शेती सोपी करण्यासाठी आपण त्यांना ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करू, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी अत्यंत हा एक महत्त्वाचा विषय. आज शेतकरी एवढ्या आतमध्ये असं गुरफटल्या गेलंय किंवा शेतकरी एवढ्या आतमध्ये असं म्हणजे कासावीस झालंय की त्याची परिस्थिती आज पुढं शेती करी कशी करायची, जे काही तंत्रज्ञानानं की किंवा ए आयनं शेती करूच निश्चितच, पण ते शेती करण्यासाठी सुद्धा आपल्याकडं आर्थिक पाठबळ नाही आहे शेतकऱ्याकडं. ही आजची सत्य परिस्थिती आहे. आणि ह्या चालू असलेल्या अधिवेशनामध्ये या लोकांचं किंवा या सरकारचं किंवा कोणतंही सरकार जरी मग येऊन बसलं, कदाचित ही परिस्थिती असू शकते नसू शकते नाही माहिती, परंतु आत्ता जी सध्या परिस्थिती आहे त्या सध्या परिस्थितीमध्ये सरकारकडून कशा पद्धतीनं या विषयाला हाताळल्या जात आहे, या विषयावरती कशा पद्धतीनं निग्लेक्ट केल्या जात आहे हे तुम्ही स्वतः पहा. हा एक व्हिडिओ पाहून घ्या छोटासा, ज्यामध्ये तुम्हाला समजून येईल की सरकार कशा पद्धतीनं डावलतंय शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय किती गंभीरतेनं घेत आहेत. चला तर हा व्हिडिओ पहा, आवडला तर नक्की लाईक करा.
पैसे आणणार कुठून? आमच्याकडे जर धान खरेदी केली, चार महिने झाले, त्याचे पैसेच दिले नाहीत धान खरेदीचे. तूर खरेदीचा एक वेगळा विषय आहे. कुठे गेले भावांतर योजना? कुठे दिले शेतकऱ्यांना पैसे? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे आणि म्हणून ते आपण सगळं उत्तर या ठिकाणी द्यावं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. सरसकट कर्जमाफी आपण करणार आहे का? परवा काल अर्थमंत्री सांगत होते की आम्ही आता माहिती मागवली. ओ, तुमचं सरकार होतं अडीच वर्षाच्या पहिले, तुम्हाला आता माहिती का मागवायची गरज आहे? तुम्हीच घोषणा केली होती की आमचं सरकार आलं आता पुन्हा आम्ही शेतकरी कर्ज माफ करू. आमच्यातलेच मागच्या सरकारमधले हेच अर्थमंत्री होते. पहिल्याच कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ. आमच्या या सगळ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. कसे इकडे आलेत? फरक एवढाच आहे, बाकी काय माणसं माणसं तीच आहेत, बदललं काय? फक्त मुख्यमंत्रीच बदल. कांद्याचं अनुदान आपण दिलं नाही अजूनपर्यंत, आपण त्याच भागातले आहोत. आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या बाबत काय म्हणते त्याचं सिबिल, ते सिबिलच लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पण बँक काय करायला तयार नाही. शेतकऱ्यांचं मुख्य गायीसारखी अवस्था आहे. मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बाजूने हे दिसलं, पण वास्तविक जमीनमध्ये ते नाहीये ना. तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महाराज, आमबद्दलचं चांगलं मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काल ते आशिष जयस्वालांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली आणि आम्ही करतोय आणि चालू करतोय, पण त्याला पैशाचं प्रोव्हिजन काय राहणार आहे? फार हालत खराब आहे अध्यक्ष महाराज, तुम्ही मुंबईवाले भयानक अवस्था आहे.
आम्ही तिथं जनावरापेक्षा बदतर हालत आमची शेतकऱ्यांची आहे तिथून. आणि म्हणून पांढर रस्त्याची घोषणा आपण केली, त्याचं मंत्री त्याचं उत्तर आपल्याला द्यायला इथं नाही. आणि म्हणून मी आपल्याला जे काही मुद्दे आता जे मंत्री आहेत, पण मी वेदना आपल्या याच्यासाठी मांडल्या की हे राहील इतिहासात नोंद याची की आपल्याला या
प्रश्न विचारले आहेत. त्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या अनेक योजना ह्या केंद्र सरकारची योजना आहे, त्याच्यानंतर विमाची योजना आहे, त्याच्यानंतर जे काही अनुदानाच्या योजना जेवढ्या आहेत तेवढ्या डीबीटीवर आपण ज्या देणार आहोत त्यामध्ये आपण त्यांचे पैसे आता आलेले आहेत. मार्च एंड नंतर सगळे पैसे आपले या ठिकाणी शेतकऱ्यांचे जातील. हो ना, मग जे मार्च एंड पर्यंत सगळेच पैसे आपण तरी पण शेतकऱ्यांना सदृढ करणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं यासाठी कृषी उद्योग या ठिकाणी कृषी विभाग या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि थोड्याफार त्या सुधारण्यासाठी सरकार आता प्रयत्न करत आहे. नवीन योजना या ठिकाणी आणून त्यात आधी शेतकरी सक्षम कसा होईल त्या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न सुरू आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे मला असं वाटतं की हे ज्या थोड्याफार कमतरता दिसते ते पुढच्या काळात यांना दिसणार नाही.
दोन्ही प्रस्तावावर सभागृहाने विचार केला आहे.
भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.